डांगरेश हा औसा मातेचा कुत्रा. महानुभाव पंथातील परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा परमभक्त, स्वामीनिष्ठ भक्त डांगरेश हा मनुष्येतर योनीतील असूनही स्वामींच्या सन्निधानात राहण्याचे भाग्य ज्याला लाभले, ज्याला स्वामींचा प्रसाद मिळाला, जो परमेश्वर अवताराच्या प्रेमाचा अधिकार जोडण्यास प्राप्त झाला, जो प्राणी असूनही ज्याचे अंत्यसंस्कार स्वतः परमेश्वराने साधनदात्याने केले, अशा या थोर प्राणीभक्त डांगरेश यांचे चरित्र मी राम फाजगे आज तुम्हाला श्रवण करवत आहे. डांगरेश हे औसा यांच्या कुत्र्याचे नाव. वेळ होती जेव्हा औसा माता त्यांचा जीवाचा उद्धार करण्यासाठी एका परिशाच्या शोधात जोगेश्वरीला आल्या होत्या. जेव्हा औसा माता विजासनीच्या देवळात झोपल्या होत्या तेव्हा त्यांच्या स्वप्नात दृष्टांत झाला की गंगा तीराला जा, मग तुम्हाला परीस प्राप्त होईल. मग औसा माता गोदावरी नदीच्या काठाने काऊळगावला आल्या. तेव्हा त्यांच्या सामानांचे रक्षण त्यांच्यासोबत असणारा त्यांचा कुत्रा डांगरेश हे करत होते. तेव्हा औसा माता व स्वामींची प्रथम भेट जोगेश्वरीला झाली. तेव्हाच त्या डांगरेश व सर्वज्ञांची भेटसुद्धा जोगेश्वरीला झाली. ज्या क्षणी औसा मातेने संन्यास धर्म स्वीकारून स्वामींची शिष्या झाल्या त्याच क्षणी डांगरेशसुद्धा स्वामींचे शिष्य झाले होते. स्वामींच्या भेटीसाठी जसा भक्त व्याकुळ होतो तसाच डांगरेशसुद्धा व्याकुळ झाले होते. जेव्हा स्वामी टोके गव्हाणला होते व प्रसंग होता तो म्हणजे संतोषाचा देह गेल्याचा. स्वामी डांगरेश यांना नदी पलीकडे दिसताच भेटीसाठी व्याकुळ झालेले डांगरेशने नदीत उडी मारून पोहत पोहत स्वामींच्या भेटीसाठी आले. भूक लागली तरी पण सर्वज्ञांचा प्रसाद खाल्ल्याशिवाय भोजन घेतले नाही. डांगरेशने स्वामींचा विरह सहन केला नाही. जणू तो म्हणत होता, कैसे कहूँ मैं मन की बात, तुझबिन मैं जैसे जलबिन मछली. हे परमेश्वरा, पेटल्या श्वासांना आवरू कसा, तुझ्या विना वाराही वेडा पिसा. रिकाम्या आभाळी नयन लागले, ऋणझुणत्या पाखरा सावरू कसा. दुसरा प्रसंग होता तो पैठण येथील गणपत मठातील स्वामींच्या प्रेमसाधनपूर्वक भक्तिनिरूपणाचा. जेव्हा सर्व भक्तजन म्हणतात की अशी भक्ती आमच्याकडून जमणार नाही, तेव्हा साधनदाता त्यांना तिथून जाण्यास सांगतात. मग सर्व भक्तजन तेथून जातात, पण डांगरेश तेथेच बसून होते. तेव्हा स्वामी त्यांना सुद्धा म्हणतात की तुम्ही पण येथून जा. तेव्हा त्यांना जायचे नव्हते, पण स्वामींची आज्ञा होती. शेवटच्या क्षणी जाता जाता त्यांनी स्वामींची श्रीमूर्त न्याहाळली व श्रीचरणाभोवती प्रदक्षिणा केली व पुढे जाऊन केदारनाथाच्या देवळाच्या दक्षिणेकडील नाल्याच्या चिखलात तोंड खुपसून खुपसून आपला प्राण त्यागला. दुपारच्या पूजा अवसराला सर्व भक्तिजन सर्वज्ञांजवळ आले, पण डांगरेश आले नाहीत. म्हणून स्वामींनी भटोबासांना त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवले. भटोबासांना जेव्हा ओहाळाच्या चिखलात डांगरेशला गतप्राण झालेले पाहिले व तसेच ते स्वामींना सांगण्यासाठी आले, तेव्हा भक्तवत्सल परमेश्वर लगेचच तेथे धावून जातात व त्यांच्याजवळ बसून मायेचा तो स्पर्श करतात व दुःखाने डांगुरेया असे म्हणतात. या भाग्यवान भक्ताचे देवाने स्वतः अंतिम संस्कार केले. या प्राणी भक्ताने भक्त व परमेश्वर यांचे नाते कसे असावे हे या जगाला त्या काळात सांगितले. परमेश्वराचा वियोग एक अंश सुद्धा सहन केला नाही. कशाचाही विचार न करता आपल्या देहाचा त्याग करणारा खरा भक्त तर तो डांगरेशच. खरा भक्त म्हणजे हाच माझा साधनदाता आणि हेच माझे साध्य. खऱ्या भक्ताला ठाम विश्वास असतो की साधनदाता मला सेवादास्याचे साधन देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करण्यासाठीच अवतरले आहेत. म्हणूनच तो सतत श्रीमूर्तीच्या जवळ असतो आणि यदा कदाचित वियोग झालाच तर तात्काळ प्राणत्याग करतो. म्हणूनच अशा भक्ताला परमेश्वर सन्निधान देतात. अशा या थोर भक्ताचे उदाहरण साधनदाता स्वतः भक्तांना देतात व म्हणतात की तुमच्यापेक्षा हा कुत्रा बरा, त्याला आमचा वियोग सहन झाला नाही, त्याने देहत्याग केला. म्हणूनच खरी भक्ती कशी असावी, एकनिष्ठ भक्त कसा असावा, मोक्षाचे साधन हे परमेश्वराच्या सन्निधानात पूर्ण होते. म्हणूनच डांगरेश यांच्यासारख्या भाग्यवान भक्ताला मोक्ष प्राप्त झाले व मेल्यानंतरही त्यांना परमेश्वराच्या मायेचा तो स्पर्श व त्यांचे अंत्यसंस्कार सुद्धा परमेश्वराने करावे. अशा या थोर भाग्यवान भक्ताला कोटी कोटी दंडवत प्रणाम.